मनोज जरांगे पाटील यांच्या खामगाव येथील भव्य सभेच्या नियोजन कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्टर राजनकर हॉस्पिटल समोर नांदुरा रोड खामगाव येथे खामगाव शहर व ग्रामीण परिसरातील ज्येष्ठ श्रेष्ठींच्या तसेच युवक बांधवांच्या उपस्थितीत सकल मराठा समाज खामगावच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांच्या खामगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदानमधील चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सभेच्या नियोजन कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. या प्रसंगी सचिन कापले, प्रवीण कदम, रमाकांत गलांडे, किशोर भोसले तसेच खामगाव शहर व ग्रामीण परिसरातील सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरी चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी चार वाजता सर्व बांधवांना उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले, अशी माहिती किशोर आप्पा भोसले यांनी दिली आहे.
मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावे याकरता मराठा योद्धा माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांच्या माध्यमातून या आंदोलनाला महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली होती. त्याच आंदोलनाचा अंतिम शेवटच्या टप्प्यातील भाग म्हणून या ठिकाणी त्यांचा विदर्भ दौरा आयोजित केल-, करण्यात आलेला आहे. त्या दौऱ्यामध्येच दिनांक चार बारा तेवीस रोजी खामगाव शहरामध्ये भव्य दिव्य अशा ऐतिहासिक सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजन व नियोजनाकरता खामगाव शहरामध्ये या ठिकाणी मरा-, सकल मराठा समाजाच्या कार्यालयाचं भूमिपूजन आज झालेलं आहे. त्या माध्यमातून शहरातला समाज असेल, ग्रामीण भागातला समाज असेल, या समाजाला त्या सभेकरता येण्याचं आवाहन मूळ पत्रिकाद्वारे निमंत्रण देण्याचं कार्य समाजाच्या प्रत्येक या ठिकाणी घटकाने सुरू केलेलं आहे. आणि ही ऐतिहासिक सभा या शहरातून या विदर्भात एक आरक्षणाकरता एक चिंगारी, अ, ठरण्याचं या ठिकाणी महत्त्वपूर्ण योगदान या शहरातलं राहील. आणि या शि-, आरक्षणाच्या माध्यमातून जरांगे पाटील साहेबांच्या माध्यमातून चोवीस डिसेंबरपर्यंत शासनाने मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमा-, प्रमाणपत्र द्यावे ही जी मागणी आहे, चोवीस तारखेपर्यंत हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू राहील. चोवीस तारखेपर्यंत जर शासनाने याची दखल घेऊन जर मराठा समाजाला सरसकट कुणबीमध्ये आरक्षण न दिल्यास मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांची बावीस तारखेला आंतरवाली सराटी येथे त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स आहे आणि त्या माध्यमातून जर शासनाने याच्यात किंतु परंतुपणा दाखवला तर पुढं या महाराष्ट्रात जे आंदोलन करायचं त्याची दिशा व निर्देशक त्या ठिकाणी जरांगे पाटील साहेब देतील. त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रातला सकल मराठा समाज जो आज एकवटलेला आहे तो पुढील भविष्याकरता आणि पुढील दिशा दिशेकरता या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वामध्ये सक्षम राहील.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.